अवॉर्ड दोन हजार दोन हजार चोवीस पंचवीस या नोंदणी संदर्भात आढावा घेण्यासाठीची ही बैठक या ठिकाणी आज आयोजित केली आहे. या बैठकीसाठी आपण सर्व गट शिक्षणाधिकारी, मुख्याध्यापक, सर्व विज्ञान शिक्षक या बैठकीमध्ये उपस्थित आहात. या सर्वांचंच मी माध्यमिक शिक्षण विभागाच्या वतीने सुरुवातीला स्वागत करतो आणि या बैठकीमध्ये आपण इन्स्पायर अवॉर्डचे निकष किंवा इन्स्पायर अवॉर्ड मध्ये कोणत्या शाळा सहभागी होऊ शकतात किंवा त्याची काय मर्यादा आहेत, कोणते प्रयोग त्यामध्ये सिलेक्ट होऊ शकतात, या सर्व विषयावर सविस्तर चर्चा करायची आहे. आणि त्यासोबतच या लातूर जिल्ह्यामधून आतापर्यंत अतिशय कमी प्रतिसाद आतापर्यंत मिळालेला आहे, त्या संदर्भामुळे साहेबांनी ही बैठक या ठिकाणी आयोजित केली आहे. तर आपण सुरुवातीला सर्व गट शिक्षणाधिकारी साहेब यांना विनंती करतो की आपण आपल्या तालुका अंतर्गत जेवढ्या शाळा आहेत त्यांना एक मेसेज आणखीन एकदा रिप्लाय टाकावा, कारण की विद्या केवळ एकशे सव्वीसच पार्टिसिपेंट या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. तर थोडंसं आपण तात्काळच सगळ्यांना मेसेज टाकून ग्रुपवरती आणखीन शेअर करावेत, केंद्र प्रमुखांना शेअर करावेत, म्हणजे ही संख्या वाढेल आणि हा मेसेज सगळ्यांकडे लवकर जाईल. सर्वांना एक आपण दोन मिनिटाचा वेळ देऊया. या दोन मिनिटांमध्ये आपण जेवढे जास्तीत जास्त शेअर करून जेवढे जास्तीत जास्त पार्टिसिपंट वाढतील तर आपण सुरू करूया दोन मिनिटांमध्ये.
तालुकानी कोणते कोणते बीओ आहेत?
बीओ जे बीओ माननीय बीओ साहेब जे सहभागी असतील त्यांनी साहेबांना रिप्लाय द्यावा सर.
सर ढोकाडे साहेब आहेत, इंदाळकर साहेब आहेत.
दोघ्या दोघा बीओंना माझी विनंती आहे की त्यांनी आपले आपले केंद्र प्रमुख, इतर सर्व शाळा, जिल्हा परिषदच्या शाळा ज्या जिथे सहावी पासून पुढे वर्ग आहे त्या पण या योजनेस पात्र आहेत, त्यामुळे असे मुख्याध्यापक पण या मीटिंगला जॉईन झाले पाहिजे.
सर शिरवण आहे सर.
पागे सर पण आहेत. आपल्या आपल्या थोडस केंद्र प्रमुख यांना ग्रुपवर पुन्हा एकदा टाकून
हो हो हो.
आज आपण या ठिकाणी इन्स्पायर अवॉर्डच्या नोंदणी संदर्भात जी बैठक आयोजित केली आहे, आता साहेबांनी आपल्या पूर्ण जिल्ह्याचा एक आढावा या ठिकाणी बालवाड साहेबांनी सादर केला. तर यामध्ये आपल्या सर्वांना खेदाने सांगावं वाटतं की संख्या ही खूप नॉमिनेशनची खूप कमी आहे. दरवर्षी आपण प्रतिसाद देतात परंतु उशिरा देतात. तर मला या वर्षी आपल्याला हे सांगायचं होतं की आपण गतवर्षी चांगला प्रतिसाद दिला होता, यावर्षी काय अडचण आली यावरती चर्चा झाली पाहिजे. कारण की दरवर्षी प्रॉब्लेम येतो तो केवळ मला माहिती आहे फक्त चर्चेमधून निघतो तो युजर I D पासवर्डचा. मी ती कालही बैठक ज्यावेळेस आपण घेतली होती, कालच्याही बैठकीमध्ये असं सांगितलं होतं की आपल्याकडे जर user I D password available नसतील तर आपण डायरेक्ट एक माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालयाला एक पत्र फक्त फॉरवर्ड करा आणि ते साहेबांच्या व्हॉट्सअपवर जरी सेंड केलं तरी आपण त्याला पासवर्ड रिसेट करून देऊया. केवळ त्याच्यामुळे आपण विद्यार्थी म्हणजे नॉमिनेशनमुळे राहू नये, पासवर्ड नाहीये किंवा ईमेल हा कुणाचा आहे माहिती नाही वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी काल चर्चा झाल्या.
म्हणजे
तर मला वाटतंय की ह्या गोष्टी खूप नॉमिनल आहेत, गौण आहेत, तर ते आपल्याला जर आमच्यापर्यंत जर आल्या तर आम्ही त्यावरती लागली त्याच्यावरती तुम्हाला रिप्लाय देऊ शकतो, परंतु ते आपण त्याच्यावरती डिस्कस होत नाही आणि केवळ साईट चालत नाही साईट चालत नाही असं शेवटच्या दिवशी आपण म्हणतात आणि त्यामुळे थोडासा उशीर होऊ शकतो. मला आपणास सांगायचं आहे की इन्स्पायर अवॉर्ड ही जी योजना आहे ती सहावी पासून पुढे आहे आणि पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ही लास्ट तारीख असल्यामुळे अद्यापही बऱ्याच शाळांनी याच्यामध्ये नोंदणी केलेली नाही. तर जे वैज्ञानिक दृष्टिकोनाला अनुसरून जे इनोव्हेटिव्ह प्रयोग असतात ते आपण या ठिकाणी दरवर्षी सादर करत असतो आणि ह्याही वर्षी आपण तसाच प्रतिसाद द्यावा. आता त्याच्यामध्ये जर ऑनलाईन काही अडचण येत असेल तर आपण डायरेक्ट, कालही मी डेमो दिला होता, आजही मी तेच डेमो देणार आहे. कशा पद्धतीने आपण एखाद्या विद्यार्थ्याची नोंदणी कशी करायची तर तो डायरेक्ट डेमो मी स्क्रीन शेअर करून देणार आहे.
सेल्फ फायनान्स शाळा याला आहे ना पात्र?
आहे सर, आहे सर, सेल्फ फायनान्स पण आहे सर.
सर सर्व शाळा पात्र आहेत सर, सर्व शासन मान्य शाळा सर.
म्हणजे सगळ्या सहावी ते बारावीच्या.
हा, सर्वच माध्यमाच्या शाळांना यामध्ये परवानगी असल्यामुळे आणि प्रयोग चांगला होण्यासाठी त्यांना मदत म्हणून आणखी दहा हजारची मदत असल्यामुळे यामध्ये शंभर टक्के शाळांनी सहभाग नोंदवला पाहिजे, परंतु असं होत नाही. तर त्यासाठी सर्वांनी थोडासा प्रयत्न केला पाहिजे. तर मी थोडीशी स्क्रीन शेअर करतोय आणि कशा पद्धतीने आपण म्हणजे सुरुवात कशी करायची त्यावर थोडासा प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करतोय. सुरुवातीला मी वेबसाईट सांगतोय. वेबसाईट आपण जर मीटिंगमध्ये आता वही पेन घेऊन बसा असेल तर वेबसाईट या ठिकाणी मी लिहिलेली आहे, आपल्या सर्वांना दिसते का बघा सर प्लीज.
दिसते सर आपल्याला शेअर होते?
हा, दिसती सर, दिसती.
Yes sir. वेबसाईटचं नाव आहे sir W W W dot inspire I N S I sorry I N S P I R E A W A R D S dash D S T dot G O V dot in या वेबसाईटवरती आपल्याला सुरुवातीला जायचंय. ही वेबसाईट अतिशय महत्वाची, सर्वांनी मला वाटते की ही नोट डाऊन करून घ्यावी. विज्ञान शिक्षक जर इथं जॉईन असतील तर कृपया त्यांनी तरी याची नोंद करून घ्यावी. Inspire award dash D S T dot G O V dot in या वेबसाईट पासून आपण सुरुवात करायची आहे. मी
नरेश, ती ग्रुपवर टाकून.
येस सर, ठीक, ओके. यानंतर पुढे मी पुढे कंटिन्यू करतोय. क्रोमवर आपण गुगल सर्च बार वरती डायरेक्ट मी वेबसाईट टाकून या ठिकाणी सुरुवात करतोय. या अशा पद्धतीची सर स्क्रीन ही पण शेअर होते ना सर आपल्याला?
होते होते.
नाही, ही दिसते ना सर? एक मिनिट. इन्स्पायर अवॉर्डची स्क्रीन दिसते सर आपल्या सर्वांना सर?
नाही दिसत.
नाही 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 दिसत नाही.
आता दिसते, चला कंटिन्यू.
या ठिकाणी मला वाटतं
नाही, ओके, आता दिसती सर.
तर अशा पद्धतीची विंडो आपणा सर्वांच्या समोर या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी चार लॉग इन आपल्याला दिसत आहेत. त्या चार लॉग इन पैकी national authority, state, district, school. आपल्याला माहिती आहे सर्वांना की आपली स्कूल ऑथॉरिटीचे लॉग इन, आपण शाळेची लॉग इन या ठिकाणी क्लिक केल्यानंतर ओपन करू शकतो आणि ओपन झाल्यानंतर या ठिकाणी खाली तीन आपल्याला लॉग इन दिसत आहेत. ज्यांच्याकडे ऑलरेडी युजर आयडी पासवर्ड आहे त्यांनी या ठिकाणी लॉग इन करायचं, to log in click here. ज्यांच्याकडे ऑलरेडी युजर आयडी पासवर्ड आहे अशांनी, आणि ज्या शाळेंनी कसल्याही अद्याप प्रकारचं कसलंच रजिस्ट्रेशन नाहीये, त्यांच्याकडे युजर आयडी पासवर्ड नाहीये, त्यांनी या ठिकाणी न्यू रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर ह्या दोन थोड्याशा महत्वाच्या टॅब या ठिकाणी लक्षात ठेवा. आणि माझ्याकडे माझ्या शाळेच्या personal user I D password असल्यामुळे मी या ठिकाणी to log in click here इथं क्लिक करतोय. तर माझ्याकडे युजर नेम आणि पासवर्ड आहे. मी तो युजर नेम पासवर्ड असल्यामुळे लॉग इन करू शकतोय. युजर नेम टाकलेला आहे, युजर I D password, आणि हा कुठून उपलब्ध करून घ्यायचा आहे मी आपल्या सर्वांना सांगितलेलं आहे. रजिस्ट्रेशन नसेल तर रजिस्ट्रेशन करून घ्या, त्याला आम्ही अप्रूव्ह देऊ. आपलं एक पत्र त्याच्यासाठी लागेल, युजर I D password नाहीये असं, तो कार्यालयाच्या माध्यमातून आपल्याला दिला जाईल. यानंतर ही दुसरीच ओपन, एकच. एस सी एम चोवीस हा युजर I D आहे. एक मिनिट सर, मी लॉग इन करतो, माझ्याकडे पासवर्ड नाही माझ्या. माझ्याकडे जो दुसऱ्या शाळेचा पासवर्ड आहे मी ते त्याच्याने ओपन करून दाखवू शकतो. माझ्या शाळेचं नसलं तरी. या अशा पद्धतीने तुम्हाला आता ही संत नामदेव शाळा दिसते इथली परगेसरांची, संत नामदेव माध्यमिक विद्यालय, आर्वी रोड, लातूर. ही लॉग इन ओपन करून दाखवलेली आहे. तर यामध्ये प्रोफाईल या ठिकाणी आपण एडिट करू शकता. इथे एडिट प्रोफाईल एच एम वगैरे बदलले असतील तर आपण शाळेचं प्रोफाईल या ठिकाणी बदल करू शकता. एच एम बदललेले आहेत, आपली विद्यार्थी संख्या बदललेली आहे, तर इथं स्कूल प्रोफाईल आपण या ठिकाणी एडिट करू शकता. हे झालं स्कूल प्रोफाईल किंवा एडिट करण्याच्या संदर्भाच्या सूचना. त्यानंतर आपण आपल्याला जे मुख्य काम करायचं आहे त्याच्यावरती मी येतोय. थोडस बाहेर आलेली आहे, आणखीन आणखीन ट्राय करतोय. या ठिकाणी लॉग इन होतोय.
शाळेचा डॅशबोर्ड या ठिकाणी ओपन झालेला आहे. नॉमिनेशन, व्ह्यू नॉमिनेशन आणि एटीएल. आता या ठिकाणी आपण स्टुडंट नॉमिनेशन मधून आपण नॉमिनेशनचे विद्यार्थी भरू शकतो. तर या शाळेने चोवीस पंचवीसचे विद्यार्थी या ठिकाणी भरलेले आहेत, ते आपण ते व्ह्यू करून पाहू शकतो व्ह्यू डिटेल्स मध्ये. तर ते काय काय त्या ठिकाणी माहिती लागणार आहे, तर त्या विद्यार्थ्याचं पूर्ण नाव, त्या विद्यार्थ्याची जन्मतारीख, त्या विद्यार्थ्याची कॉन्टॅक्ट डिटेल्स, त्या विद्यार्थ्याची कास्ट आणि त्यानंतर जो प्रयोग सादर केलेला आहात आपण त्या प्रयोगाबद्दलचं थोडंसं टायटल आणि त्याचं ब्रीफमध्ये थोडक्यात शॉर्टमध्ये आपल्याला त्याचं सिनॉप्सिस आपण जे म्हणतो, थोडक्यात वर्णन तीनशे शब्दामध्ये, त्याची एक आवश्यकता या ठिकाणी प्रयोगामध्ये लागणार आहे. त्यासोबतच जे मेंटॉर्स आहेत, त्याचे जे शिक्षक आहेत विज्ञान टीचर, त्यांचं एक या ठिकाणी नाव लागणार आहे. आणि ह्या विद्यार्थ्यांना एक चांगला इनोव्हेटिव्ह प्रयोग करता यावा त्यासाठी विद्यार्थ्याच्या बँक खात्यामध्ये दहा हजार रुपये ते दिले जाणार आहेत. त्यामुळे त्या विद्यार्थ्याचा अकाउंट नंबर, शक्यतो अकाउंट नंबर हे एस बी आय किंवा राष्ट्रीयकृत बँकेचे असावेत, कसलीही त्यामुळे अडचण येणार नाही. आणि त्या विद्यार्थ्याचा फोटो, एवढीच माहिती एका विद्यार्थ्याची आपल्याला लागणार आहे प्रयोग माहिती भरण्यात. आणि शक्यतो जे प्रपोजल आपण जे विज्ञानाचे जे प्रयोग या ठिकाणी सादर करणार आहात त्याची माहिती ही मराठीमधून न लिहिता इंग्रजीमधून लिहा, कारण की गेल्या वर्षी माझ्या शाळेचे विद्यार्थी सिलेक्ट झाले आहेत, तर मला अनुभव आला की मी मराठीमधून टाकत होतो एवढे वर्ष, तर ते इंग्रजीमधून टाकल्यामुळे किंवा प्रयोग चांगले असल्यामुळे आणि माझ्याकडे अटल लॅब पण आहे, तर त्या अटल लॅबच्या काही जे कोऑर्डिनेटर असतात त्यांच्याकडून काही चर्चा झाल्यामुळे माझा प्रयोग जिल्हास्तरीयला निवड झालेला आहे. मला असं वाटतं की ही माहिती केवळ म्हणजे त्या विद्यार्थ्याची छोटासा बायोडाटा, नाव, जन्मतारीख, कास्ट, त्यानंतर त्याचा फोटो आणि प्रयोगाचं वर्णन, प्रयोगाचं नाव, एवढीच माहिती इथं या ठिकाणी अपलोड करायची आहे. झाला एक एक विद्यार्थी आपण अशा पद्धतीने सहावी ते दहावीचा या ठिकाणी अपलोड करू शकतो. या संदर्भात जर कुणाची अडचण असेल तर त्याच्यावरती आपण दोन मिनिट चर्चा करूया, नंतर मग पुढे कंटिन्यू करूया.
नरेश, आता कोणाला अडचण येणार नाही. जेव्हा ते करतील का तेव्हा अडचण येतील, ते ग्रुपवर टाकतील तेव्हा.
जी सर, जी सर.
आता हे तेवढं अं, त्यांना लक्षात पण येणार नाही. तू थोडक्यात म्हणजे ओव्हरव्ह्यू कर एक अं, पाच मिनिटामध्ये.
हा नाही काही.
पोटल्यावर पोहते जळते.
सर ढोकाडे बोलतोय.
जी सर.
अं, सहावी ते बारावी मध्ये प्रत्येक वर्गातून एक विद्यार्थी का कसं नियोजन?
प्रत्येक वर्गातून एक विद्यार्थी सर याच्यामधून निवड करता येतो.
बर. आणि दुसरी
सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी एकही करता येतो, त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे एका वर्गातून एक या पद्धतीने.
या पद्धतीने. तर ह्याची एक डिटेल एक लिंक आणि माहिती वजा एक असं टेक्स्ट मेसेज तयार करून जर
सर.
आहे सर, आहे.
टाकला तर आम्ही फॉरवर्ड करतो सगळ्यांना.
जी सर, म्हणजे त्याचे निकष, त्याची पात्रता, त्याचे विद्यार्थी तयार होऊ शकतात या मॅटर मध्ये एखाद लिहून पाहिजे का सर?
हा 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 हा.
हा हा तसा एक टेक्स्ट मेसेज साहेबाच्या नावानं तयार करून आम्हा एज्युकेशन ग्रुपवर टाकलात तर आम्ही ते फॉरवर्ड करून सगळ्या शाळेपर्यंत पोहोचवतो.
चालेल सर, आजच मी ते आपण
त्या त्या त्यामध्ये लिंक पण असावी ही.
जी सर, आपली जी सूचना आहे सर ती नक्कीच दुरुस्त करून मी पाठवतो सर आज.
हो हो सर, हो.
ओके. अशा पद्धतीने आपण म्हणजे थोडक्यात याच्या ओव्हरलुक घेतलेला आहे. तर आपण सर्वांनी यासाठी थोडंसं प्रयत्नशील राहिले तर होऊन जाईल असं मला वाटतंय. साहेब आता आपण याच्या पुढे बोलावेत. बालवाड साहेब.
सर साहेबाला बोलू दे ना.
जी सर. माननीय मापारी साहेबांना विनंती करतो की आपण सर्वांना मार्गदर्शन करावं या विषयावरती.
बरेच मुख्याध्यापक जॉईन झालेले आहेत या बैठकीमध्ये. सर्वांना सूचना आहे या निमित्तानं, सगळ्या बीओंना पण सूचना आहे की आपलं जे काम आहे इन्स्पायर अवॉर्डचं अतिशय कमी आहे. राज्यामध्ये आपण खालून तिसऱ्या किंवा चौथ्या क्रमांकावर असू, इतकं काम आपलं इन्स्पायर अवॉर्डच्या बाबतीत कमी आहे. तर याच्याकडे याच्याकडे बरंच दुर्लक्ष झालेलं आहे. त्यामुळं सर्व मुख्याध्यापकांना सूचना आहे आता की सहावी ते बारावीचे जे काही वर्ग ज्या शाळेमध्ये आहे अशा सर्व शाळेच्या मुख्याध्यापकांनी प्रत्येक वर्गातून एक असा विद्यार्थी निवडून त्याचं नॉमिनेशन या साईटवर जाऊन करायचं आहे. जोपर्यंत तुम्ही साईटवर जात नाही तोपर्यंत तुम्हाला या अडचणी फारशा येणार नाही, कळणार नाही काय त्या ठिकाणी अडचणी आहेत. दुसरं, पासवर्डचं तुम्हाला जर काही अडचण असेल तुमच्या शाळेच्या संदर्भात नरेशला कॉल करा, बालवाड साहेबाच्या व्हॉट्सअपला एक तुमचं पत्र पाठवा आणि कोऑर्डिनेशनमध्ये तुम्हाला नरेश तुमच्या शाळेचं लॉग इन उपलब्ध करून देईल, जेणेकरून तुम्हाला तुमच्या शाळेच्या लॉग इन वरून विद्यार्थ्यांचं नॉमिनेशन करता येईल. बाकीच्या जिल्ह्यांमध्ये दोन दोन तीन तीन हजार झालेलं आहे ना, आपल्याकडे आता आतापर्यंत अडीचशेचं नॉमिनेशन झालेलं आहे फक्त, आणि बऱ्यापैकी जिल्हा आपला मोठा आहे. मी तुम्हाला यापूर्वीच सांगितलं की साधारणतः सातशे साडेसातशे शाळा आपल्या या सहा ते बारा वर्ग असलेल्या आहेत. त्यामुळे त्या सर्व शाळांची नोंदणी त्या साईटवर होणे गरजेचं आहे आणि फक्त नोंदणी करूनच चालणार नाही तर विद्यार्थ्यांचं नॉमिनेशन पण करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये बालवाड साहेब, आपल्या विज्ञान जो मंच आहे जिल्हास्तरीय विज्ञान शिक्षकांचा हे असेल ना,
हो सर. हो आहे ना.
हा हा त्यांची पण याच्यामध्ये मदत घ्या. त्यांचे तालुक्याचे काही कॉर्डिनेटर असतील त्यांना पण याला तालुका स्तरावर एखादी व्हीसी घ्या. सर्व बीओंना सूचना आहे की आपण आम्ही जशी व्हीसी घेतली तशी एक व्हीसी घ्यावी. आपलं तालुक्याचं जे कोणी काम करतं सगळ्या गोष्टी ऑनलाईनच्या त्याच्या माध्यमातून सगळं मुख्याध्यापकांपर्यंत नोंदणी कशी करायची, नॉमिनेशन कसं करायचं ते सांगावं. आणि विज्ञान शिक्षकाच्या माध्यमातून आणि ज्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळेत विज्ञान शिक्षक नाही आहेत अशा ठिकाणी जे विज्ञान शिकवतात अशा शिक्षकाच्या माध्यमातून हे नॉमिनेशन आपल्याला दोन दिवसामध्ये करणं गरजेचं आहे. हे दोन दिवसात काम करून संपवून टाकायचंय. पंधरा तारीख शेवटची म्हणलं की पंधरा तारखेची वाट पाहायची नाही शेवटी. आता उद्या तीस तारीख आहे, तीस, एक आणि दोन या तीन दिवसामध्ये ड्राईव्ह घ्यायचा आहे आणि मॅक्सिमम आपले जे नॉमिनेशन आहे लातूर जिल्ह्याचे ते वाढले पाहिजे. बिओंनी थोड्या सगळ्या बिओंनी त्याची बैठक घ्यावी आणि त्याच्यामध्ये नरेशला तुम्ही बोलू शकता, बालवाड साहेबालाही त्याच्यामध्ये इन्क्लूड करू शकता, मलाही तुम्ही पाठवा, मी जर वेळ असेल तर मी पण आपल्या बैठकीला जॉईन होईल. अशा पद्धतीनं जर आपण हे काम केलं तर निश्चितच कमी कालावधीत होईल आणि आपल्याला अडचण येणार नाही आणि नॉमिनेशन आपण जे उद्दिष्ट आहे आपलं ते पूर्ण करू शकू. एवढंच मला असं वाटतं या प्रसंगी सूचना आहे. बालवाड सर जे जॉईन झालेले नाही आहेत ना त्यांना पर्सनल फोन करून सूचना द्या की तुम्ही तुमच्या स्तरावर इन्स्पायर अवॉर्ड साठी बैठक घ्या म्हणून.
ठीक आहे सर, ठीक आहे.
हा हा मला असं वाटतं
हो.
माळवतकर सर संपलंय सगळं.
हो सर, हो सर.
हो, माळवतकर सर.
बालवाड साहेब एक दोन मिनिट बोलणार आहोत.
नाही नाही माळवतकर सर.
बर बर ठीक.
जी सर.
हा, आता संपून टाका. आता आता काय सांगितलेलं आहे ना पण पूर्ण त्यांना ते काय करायचं काय नाही ते.
ठीक आहे सर.
हं?
ठीक आहे सर, ठीक आहे. माझा नंबर काही जणांनी या ठिकाणी मेसेज केला होता, मी माझा नंबर स्क्रीनवरती शेअर करतो सर एक दोन मिनिटात.
हा हा स्क्रीनवरती शेअर कर, म्हणजे
येस सर.
तुझा नंबर पण त्या मेसेजमध्ये शेअर करशील. एक मेसेज व्यवस्थित कर नरेश.
हो.
अं, माळवतकर सर.
हो सर.
माझा पण नंबर टाका, ते मा- मला पण contact करतो, मी पण त्यांना हे करतो.
Yes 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 sir yes sir.
हं?
Sir आपला नंबर सांगताय मला इथे, मी टाईप करतोय.
हा, सत्तर सत्तावन्न
सत्तर सत्तावन्न
सतरा नव्वद तेरा.
नव्वद तेरा. तर स्क्रीन शेअर केली आहे मी, नंबर दिसत असेल सर्वांना. दोन नंबर मी या ठिकाणी शेअर करत आहे. Nine zero two eight six seven six two zero six हा माझा नंबर आहे, नरेश माळवतकर. नव्वद अठ्ठावीस सदुसष्ट बासष्ट झिरो सहा माळवतकर. त्यानंतर आणखीन बालवाड साहेबाचा नंबर मी या ठिकाणी खाली लिहिलेला आहे, सत्तर.
मोठा कर त्याला,
जी सर.
अजून कर मोठं, म्हणजे ते जरा लक्षात येईल. हा
अ, बालवाड साहेबाचा नंबर या ठिकाणी लिहिला आहे सत्तर सत्तावन्न सतरा नव्वद तेरा, seven zero five seven one seven nine zero one three. आणि एक पोस्ट मी या ठिकाणी टाईप करून थोड्या वेळातच आपल्या सर्वांच्या ग्रुपवर शेअर करेन. त्यामध्ये सर्व आजच्याच बैठकीतले हे हेच डिटेल मी आणखी एकदा रिपीट करतो. तरी सर्वांना या माध्यमातून पुन्हा एकदा विनंती आहे की आपण सर्वांनी जास्तीत जास्त इन्स्पायर अवॉर्डची निक नोंदणी करा. काही त्याच्यामध्ये काही टेक्निकल अडचणी आल्या तर तात्काळ संपर्क करा. फोन नाही फोनवर जर नाही झालं तर व्हॉट्सअपच्या माध्यमातून संपर्क करा. आणि मुदत जी होती ना ती तीस ऑगस्ट होती, जूनला साईट सुरू झालेली आहे. तीस ऑगस्टला एक एक म्हणजे एकदा संधी दिलेली आहे. त्याच्यानंतर आता पंधरा ऑक्टोबर ही शेवटची संधी आहे. तर मला वाटतंय की आता आपण त्या मुदतीची वाट न बघता लवकरात लवकर दोन दिवसामध्ये ही संख्या वाढावी आणि नेहमी आपण जे अग्रेसर जिल्हा म्हणून पुढे जायचा आपला प्रयत्न असतो तो या माध्यमातून आणखीन दाखवून द्यावा. तर या बैठकीला मान्य शिक्षणाधिकारी साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांनी मार्गदर्शन केलं, त्यांचंही मी या विभागाच्या वतीने आभार मानतो. त्यानंतर मान्य गट शिक्षणाधिकारी सर्व अध्यापक, विज्ञान शिक्षक या बैठकीमध्ये उपस्थित राहिले, त्यांचंही मी या विभागाच्या वतीने आभार मानतो. व या ठिकाणी मान्य अध्यक्ष साहेबांच्या वतीने बैठक साहेब बैठक संपवू का साहेब?
हो हो.
ठीक आहे.